त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेले, उभ्या आयुष्याला त्याने कशी कातर लावली. मला कसस होत या कुणी बाबा म्हणताना, कुणी नाना म्हणताना, वरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगता. पाठीचा कणा खराब झाला, किंदळकर शरीर खराब होत, तसा घरातला कणारूपी बाप निघून गेला की घर अंधारामध्ये जातं. दोन कीर्तन असतील ना दोन, तर माझा बाप दोन निर्वी स्थगित करायचा, फेट्याची घडी घालायचा. माझ्या बापाने माझं पहिलं कीर्तन ऐकलं दोन हजार नऊ ला, कैलास महाराज हंबरडा फोडून बाप रडला. काय पोरगा आहे म्हटलं, काय अभ्यास केला, फार आनंद असतो. ओ पुत्राच्या विजये पिता सुखावत जाय, बाप करी जोडी लेकुराची जोडी, आपुली कुरवंडी वाळवणी. ज्याला बाप नाही त्याला विचारा. हो, बारा वाजून पाच मिनिटं झाले. बाप याच्यासाठी सांगतो, या परिवाराचा बाप गेला बघा. आज या मुलांनी खूप चांगला कार्यक्रम ठेवला, किती गोड कीर्तन कैलास महाराज, काय गोड चाली. मीराबाईची कथा, कान्होपात्रेची कथा, भरताची कथा, रामाची कथा, किती सुंदर कीर्तन संपूर्ण असं वाटतंय. या गोपाळे सरांनी, आमच्या अनिल दादांनी खूप आग्रहाखातीर आम्हाला बोलावलं. दोन तास झाले मी तुम्हाला शिकवतोय. महिला रडल्या, पुरुष रडले, शिवा नाव्यात गेले, तानाजीत गेले, भरतामध्ये गेले, रामायणात गेले. संपूर्ण असं कीर्तन आहे, पण संपवावं लागेल. मला सहा ते आठ आळंदीला मंदिरात पोहोचायचं आहे. आपली वेळ संपलेली आहे. एक एक विनंती आहे, सगळ्यांनी दोन हात वर करायचे, सगळ्यांनी करा, मागचे उभे राहिलेले पण करा. काय बोलून श्रद्धांजली.